6.
6 खेकडे, मोठे साईज आहे. ओके. आणि हे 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 कसे?
हे 1000 रुपयाला 7.
1000. मावशी, हे खेकडे कुठून आणता तुम्ही?
बेलापूर.
बेलापूरवरून असतात?
नाही, रविवार, बुधवार, शुक्रवार.
हां
1, 2, 6.
हा घ्या, 7 लावून.
हां, हे 500ला 7 खेकडे.
हा, 500.
हां, ही नर आहे ना?
बोला कसा किलो आहे ते? हा.
हां, बघा, ही मादी खेकडा असं आहे नर. आणि इकडे आता 10 वर्ष झाली, मग एकूण 50 वर्ष तुम्ही खेकडे विकताय.
नमस्कार मित्रांनो, मी sanjay sawant या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो, मी आज आलेलो आहे bhandup येथील खडीमशीन या ठिकाणी जे मच्छी मार्केट आहे त्या ठिकाणी आलेलो आहे. तर ह्या मच्छी मार्केटला आपण आता खेकडे जे आलेले आहेत ते खेकडे पाहणार आहोत, कारण आता पावसाला सुरुवात झालेली आहे आणि खेकडे पण मार्केटमध्ये यायला लागलेले आहेत. तर खेकडे वगैरे आता पाहणार आहोत की त्या ठिकाणी कोणत्या कोणत्या साईजचे खेकडे आहेत आणि कसे किलोनी किंवा कशा डझननी हे खेकडे दिले जातात, तर ह्या आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तसं मित्रांनो, ह्या व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी आपल्याला एक विनंती, आपण जर चॅनलला नवीन चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूला बेल बटन हे नक्कीच दाबा, जेणेकरून नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्यापर्यंत नोटिफिकेशन पोहोचेल. तर चला मित्रांनो, आपण आता ह्या व्हिडिओला सुरुवात करूया.
हां, Okay okay.
2000 वाले.
2000 मध्ये किती? 5.
जर हां, एक एक हे 2000ला 6 खेकडे, मोठे साईज आहे.
2000ला 6. 6.
ओके. आणि हे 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 कसे?
हे 1000 रुपयाला 7.
1000 रुपयाला 7 खेकडे आहेत.
हा घ्या, चला.
हां, आणि हां, हे 500 रुपयाला ना?
हा, ते 500ला 7.
500ला किती?
7 दिले, 7.
7 7 देत आहेत.
हा,
हां मावशी, हे खेकडे कुठून आणता तुम्ही?
बेलापूर.
बेलापूरवरून. हां, काढा बघू कसे खेकडे काढताय.
मोठे काढ, मोठे काढ.
रविवार, बुधवार 2 पाकिट घेतली.
2. हे घे. मोठे काढ ना ग. आणि आणि जुने काढ ग, जुन.
हा, मोठे 1000 वाले करतो तुला. 500ला त्या दिल्या, पैसे दिले त्यांनी. या घ्या, या घ्या 500ला. चला धर तुला.
1, 2, 6.
हा घ्या, 7 लावून.
हां, हे 500ला 7 खेकडे.
हा, 500ला. या चला, टाईम नको.
हे खाडीचे खेकडे आहेत सर्व?
खारीचे
खाडी खाडी.
हां, बेलापूर खाडीचे.
खारीचे चांगले. मोठा वर नाही नाही, चला नाही, खारीचा पाणी.
नाव सांगा जरा परत.
रुकमता.
रुकमता मावशी आहेत. या ठिकाणी खडी मशीनला हे खेकडे विकतात. दर रविवारी हे खेकडे विकायला इकडे असतात. आणि हे खेकडे येतात बेलापूरहून येतात, बेलापूरला येऊन येतात.
रविवार, बुधवार, शुक्रवार. बेला.
फक्त रविवारी असतात का?
रविवार, बुधवार, शुक्रवार, 3 वार.
हां, रविवार, बुधवार, शुक्रवार या असतात. हे खेकडे हातात जरा जरा दोन मोठे मोठे मोठेवाले काढले असतं बरं होईल. हां,
तो एक.
तर बघा हा मोठा साईजचा खेकडा आहे. जरा उलटा करा, त्या खेकड्याला उलटा करा. हां, हा नर आहे ना? हां, नर आहे, नर.
हा, ही मांदे
आणि मादी पण दाखवा, मादी खेकडा पण दाखवा. हां बघा, ही मादी खेकडा असं आहे, नर मादी हे बघा, याचा फरक असतो. करा.
हा घ्या.
हां सांग तुम्ही एक, हां तुम्ही खेकडे केव्हा, किती वर्ष इकडे येऊन खेकडे आहे का त्यांच्याकडे?
मावशी खूप चांगली आहे आणि तिच्याकडे खेकडे खूप चांगले असतात. मी आता तरी पण ह्यांचे 50 वर्ष आले, माझे 10 एक वर्ष झाले.
50 वर्षे.
ओके ओके. काय नाव तुमचं?
हे 10 वर्षे.
नरेंद्र नाईक.
नरेंद्र नाईक. आणि मावशी किती वर्ष तुम्ही काय खेकडे विकताय?
50 वर्ष.
50 वर्षे म्हणजे 10 तिकडे होतो आम्ही.
गाडवण्याक्याला होतो.
ओके, दुसरीकडे ना गाडो नाक्याला होतात आणि इकडे आता 10 वर्ष झाली, मग एकूण 50 वर्ष तुम्ही खेकडे विकताय.
इथे 10 आधी
ओके ओके, चालेल.
50.
हां द्या आता, आता 500 रुपयाचे द्या आम्हाला पण. चला.
घ्या.
हां हां, ते ह्यांचे पहिले द्या, ह्यांना काय काय पूर्ण करा.
त्यावेळी अगोदर घे.
500 रुपयाचे मला पण काढा. चला
2 लक्ष टाक. ठीक आहे ताई.
टाकतील त्यांच्या हिशोबाने.
तुमची मच्छी कधी येणार?
घ्या, घ्या, चला द्या, पिशवी द्या. जास्त लावले मोठे तर हजारवाले ते.
जरा चला, आता हे आम्ही 500 रुपयाचे खेकडे घेतले, आम्हाला किती 7 खेकडे दिलेत 500 रुपयाचे.
त्यांना ताण दिले बघ ना ताई, त्याला किती.
पण आता ते रुक्मिणी मावशीकडे ना खेकडे घेतले, त्याने आपल्याला 500 रुपयाला 8 खेकडे दिलेले आहेत आणि मिडियम साईजचे खेकडे आहेत.
आम्ही त्याला काय सांगितलं माहितीये?
तर मित्रांनो, तुम्हाला पण जर खेकडे वगैरे घ्यायचे असेल तर या bhandup येथील खडी मशीन या ठिकाणी तुम्ही येऊ शकता. बुधवार, शुक्रवार आणि रविवार या दिवशी या मावशीकडे खेकडे वगैरे असतात. तर मित्रांनो, हा आपला bhandup येथील खडी मशीन येथील मच्छी मार्केटचा हा व्हिडिओ जर तुम्हाला जर आवडला तर व्हिडिओला पण शेअर करा, लाईक करा आणि चॅनल नवीन असेल तर सबस्क्राईब करा. असं आपण एका नवीन नवीन व्हिडिओमध्ये भेटूया. धन्यवाद मित्रांनो.